नागपूरच्या कोराडीमध्ये हे राम हलवा तयार करण्यात येत आहे. रेकॉर्ड ब्रेक राम हलवा तयार करण्यात येत आहे. प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्याकडनं हा हलवा तयार करण्यात येत आहे. 6000 किलोचा राम हलवा आहे आणि आतापर्यंत जे साहित्य मोजण्यात आलेले आहे त्यानंतर हा हलवा 6000 किलोपेक्षाही जास्त असल्याचं, 7000 किलोचा हलवा असल्याचं सांगण्यात येत आहे.
जवळपास पोचेल, 7000च्या किलोच्या जवळपास पोचेल. खरं तर 7000 किलो आम्ही हलवा अयोध्येला करणार होतो, पण इथे हा जर 7000 जात असेल तर आम्ही अयोध्येला 8000 किलो करूयात, कारण ही कढई जी आहे ती 15,000 लिटरची कॅपॅसिटी आहे.
सध्या काय परिस्थिती आहे, कुठपर्यंत आलेला आहे आपला राम हलव्याची जी प्रोसेस होती?
सध्या बघा, तुम्ही बघत असाल इथे तूप आणि बाकी सगळे मसाले ह्याच्यात गेलेले आहेत आणि त्याला छान उकळी सुटलेली आहे. आता पुढच्या 1-1.5 तासामध्ये हा हलवा तयार होईल.
1-1.5 तासामध्ये हा हलवा तयार होणार आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवण्यात येणार आहे. जेव्हा तिकडे अयोध्येत रामलल्लाची प्रतिष्ठापना होईल त्यावेळी ह्या अयोध्येतील इथे जे कोराडीमधील महालक्ष्मी जगदंबा मंदिर आहे तिथे हा नैवेद्य दाखवण्यात येईल आणि त्यानंतर आहे हा भक्तांना प्रसाद वितरित करण्यात येणार आहे. नम्रता.